मंडळी, अनेक जण घर बांधत असताना ते दोन मजली बांधतात किंवा घरावर गच्ची ठेवली जाते. अशावेळी अनेकदा घरातूनच जिना म्हणजे Staircase तयार केला जातो. तर काही वेळा वर खाली खोल्या असल्याने एखाद्या खोलीत जाण्यासाठी घरात पायऱ्या तयार करण्याची गरज भासते. घरातून वळणारा जिना काढणं किंवा काही ठिकाणी सुंदर पायऱ्या तयार करणं यामुळे घराला शोभा येत असली तरी काही वेळा ते नुकसानदायक ठरू शकतं. वास्तुशास्त्रानुसार घरातील जिना किंवा पायऱ्या चुकीच्या दिशेला असल्यास त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. यासाठी जिना तयार करण्यापूर्वी त्याची योग्य दिशा ठरवणं गरजेचं आहे. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूर्व दिशेला कधीही पायऱ्या असू नयेत. पूर्व दिशेला पायऱ्या किंवा जिना असल्यास त्याचा घरातील सुख शांतीवर तसेच घरातील सदस्यांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूर्व दिशेस पायऱ्या किंवा जिना असेल तर कुटुंबातील लोकांना काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. यात अनेकदा चांगल्या संधी हातातून निसटतात. तसंच कुटुंबातील व्यक्तींना हृदयासंबंधीचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. घरातील जिना पूर्व, आग्नेय, ईशान्य किंवा उत्तरेला असणार नाही याची काळजी घ्यावी. घराच्या ईशान्येत जिना असेल तर व्यवसायात नुकसान सोसावं लागू शकतं. तसेच आरोग्याच्या अडचणी निर्माण होऊन स्वास्थ्य देखील बिघडतं. वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व दिशा तसेच ईशान्येला देवदेवतांचा वास असतो, त्यामुळे इथं जिना नसावा. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण, पश्चिम किंवा नैऋत्य दिशेला जिना बसवणं चांगलं मानलं जातं. घरातील जिना तयार करताना या गोष्टींची देखील काळजी नक्कीच घ्यावी. वास्तुशास्त्रानुसार जिन्याच्या पायऱ्यांची संख्या ही विषम असावी. सतरा पायऱ्या असणं शुभ मानलं जातं. पायऱ्या किंवा जिना वळणदार नसावा. जिन्याखाली किचन, बाथरूम किंवा शूज स्टँड नसावं, नाहीतर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. जिना चुकीच्या ठिकाणी असल्याने वास्तुदोष निर्माण झाला असेल तर भिंतीवर स्वस्तिक चिन्ह काढावं. तसंच पायऱ्यांजवळ तुळशीचे रोपं ठेवल्यानेही वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. घरात कोणताही वास्तुदोष निर्माण होऊ नये यासाठी घर बांधताना जिना योग्य दिशेला असेल याची काळजी घ्यावी. मंडळी, जिन्याची दिशा नेहमी उजवीकडून डावीकडे जाणारी असावी. पूर्वेकडून पश्चिमेच्या दिशेने जाणाऱ्या जिन्याची संख्या विषम असावी. याने घर मालकाची प्रगती होते आणि प्रसिद्धीही वाढते. जर जिने चुकीच्या दिशेमध्ये बनवलेला असेल आणि त्यात सुधारणा करण्याची शक्यता देखील नसेल तर तोडफोड न करता जिन्याच्या समोर मोठा आरसा लावावा. जिना तुटलेला नसावा, नाहीतर जीवनात चढ उतार येण्याची शक्यता असते. जिन्यांवर प्रकाशाची योग्य व्यवस्था असावी. जिन्यात अंधार असल्यास खर्च वाढण्याची शक्यता देखील वाढते. जिन्याच्या खाली कधीही तुम्ही सिलेंडर, चपला किंवा कपाट देखील ठेवू नये.
जिन्याच्या खाली देवघर किंवा बाथरूम तर अजिबात असू नये. एका मजल्यावर जिन्याला सतरा पायऱ्या असणे शुभ मानले जाते. घराच्या मध्यभागी कधीही जिने बसवू नयेत, कारण हे ब्रह्मस्थान असते. घराच्या मुख्य दारासमोर जिना नसावा, याने आर्थिक विकासात अडचण येते. वास्तूमध्ये पायऱ्यांना विशेष महत्त्व आहे. इमारतीच्या नैऋत्येला पृथ्वी तत्वाचे प्राबल्य असते, त्यामुळे येथे पायऱ्या बांधल्याने या दिशेचे वजन देखील वाढते, जे वास्तूच्या दृष्टीने अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे या दिशेला जिना किंवा पायऱ्या बांधणे उत्तम मानले जाते. यामुळे धन आणि आरोग्य देखील चांगले राहते. दक्षिणेला बांधलेल्या पायऱ्या रहिवाशांना कीर्ती आणि प्रसिद्धी देतात. याउलट पश्चिम दिशेला बांधकाम केल्याने फायदेशीर परिणाम मिळतात. जर जागेची कमतरता असेल तर पश्चिम किंवा आग्नेय कोनातही बांधकाम करता येते. मंडळी, घरातील आतील पायऱ्यांसाठी दक्षिण पश्चिम दिशा सर्वोत्तम आहे. साधारणपणे असे मानले जाते की वास्तुशिल्प पायऱ्यांचे मुख्य स्थान प्रवेशद्वाराजवळ आहे. वास्तुविशारद मान्य करतात की मालमत्तेचा दक्षिण पश्चिम भाग आतील पायऱ्यांसाठी योग्य पर्याय आहे. दक्षिण आणि पश्चिम दिशा हा दुसरा सर्वोत्तम पर्याय आहे. मंडळी, जे घरमालक स्वतः तळमजल्यावर राहतात आणि वरचा भाग भाडेकरूंना देण्यात आला आहे, त्यांनी मुख्य प्रवेशद्वारावर पायऱ्या नसण्याची खात्री करावी. यामुळे आर्थिक समस्याही उद्भवू शकतात, असे वास्तुतज्ज्ञांचे म्हणणे आहे. घराच्या आत बांधलेल्या पायऱ्या किचन, स्टोअररूम किंवा पूजा घरासाठी किंवा शेवटच्या बाजूला कधीही सुरू करू नयेत. वरच्या मजल्यावर जाणाऱ्या पायऱ्या आणि तळघरात जाणाऱ्या पायऱ्या यांच्यामध्ये सातत्य नसावे. मंडळी, आतील पायऱ्या अशा प्रकारे बांधल्या पाहिजेत की त्या थेट तुमच्या पाहुण्यांच्या दृष्टीस पडत नाहीत. जिन्याच्या सुरुवातीला आणि शेवटी दरवाजे असणे देखील चांगले आहे. ईशान्य कोपऱ्यात पायऱ्या अजिबात बनवू नयेत, मग ते घरामध्ये असो किंवा बाहेर. याशिवाय प्रवेशद्वारापूर्वी पायऱ्या असल्याने असमतोल वाढतो. वास्तुशास्त्रानुसार काटकोनात, झुकलेल्या, चौकोन आणि आयताकृती पायऱ्या आतील किंवा बाहेरील पायऱ्यांसाठी सर्वोत्तम असतात. खूप उंच असलेल्या पायऱ्या वापरकर्त्याला थकल्यासारखे वाटतात, कारण त्याला प्रत्येक वेळी त्यांचा वापर करावा लागतो. या कारणास्तव तज्ज्ञ मालमत्ता मालकांना खूप उंच पायऱ्या न बांधण्यास सांगतात. पायऱ्या आणि त्यांची रेलिंग रंगविण्यासाठी फक्त हलक्या रंगाचे रंग वापरावे. पायऱ्यांवर गडद रंग, विशेषतः काळा किंवा लाल रंग लावू नका, कारण हे रंग नकारात्मक ऊर्जा आणतात. पायऱ्यांजवळ असलेल्या भिंतींना तुमच्या आवडीच्या कोणत्याही वॉलपेपरने सजवा, ती जास्त गडद नसावी. मंडळी, ईशान्य दिशेबद्दल बोलायचे झाले तर वास्तूमध्ये ही दिशा हलकी आणि खुली ठेवावी असे सांगण्यात आले आहे. त्यामुळे येथे पायऱ्या बांधणे खूप हानिकारक आहे. असे केल्याने व्यावसायिक समस्या, पैसे बुडणे किंवा कर्जात बुडणे यासारख्या समस्या समोर येतात.
आणि मुलांच्या करिअरला खीळ बसते. मंडळी, कोणत्याही इमारतीत पायऱ्या बांधताना हे लक्षात ठेवावे की चढताना तोंड पश्चिम किंवा दक्षिण दिशेकडे असावे आणि उतरताना तोंड उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असावे. वास्तुशास्त्राच्या नियमानुसार उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे पायऱ्या बांधल्या पाहिजेत. जे लोक पूर्व दिशेपासून पायऱ्या बनवत असतील त्यांनी हे लक्षात ठेवावे की पूर्व भिंतीला शिडी लावू नये. पूर्व भिंत आणि शिडी यांच्यामध्ये थोडे अंतर असावे, जेणेकरून घर वास्तुदोषांपासून मुक्त होईल. मंडळी, घरातील पायऱ्या नेहमी विषम संख्येत असाव्यात, जसे की सात, अकरा, पंधरा, एकोणीस किंवा एकवीस इत्यादी. घरामध्ये विचित्र संख्या असलेल्या पायऱ्या आनंद टिकवून ठेवतात आणि घरमालकाची वाढ आणि लोकप्रियता वाढवतात. साधारणपणे घरातील सतरा पायऱ्या शुभ मानल्या जातात.